नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खास युनिक आणि थोडी जुनी नवीन मॉडर्न अशी नावे घेऊन आलेली आहे, जे की श्रावण महिन्यामध्ये जन्मलेल्या मुलांसाठी तुम्ही ठेवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून नवीन नवीन नावे तुम्हाला पाहायला भेटतील. जर आजच्या व्हिडिओमधील एखादं नाव तुम्हाला आवडलं तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला नक्की पुन्हा लक्षात राहील. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ माझे अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अशाच नवनवीन नावे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की एकदा व्हिजिट द्या आणि पुढील व्हिडिओच्या लिंक पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्सला नक्की व्हिजिट करा.